नमस्कार, मी Madhavi Kotkar. ओम नमो भगवते महासुदर्शनाय हा Dhanvantari मंत्र आहे. ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरये अमृत कलश हस्ताय सर्व भय विनाशाय सर्व रोग निवारणाय त्रैलोक्यपतये त्रैलोक्यनिधये महाविष्णू स्वरूप श्री Dhanvantari स्वरूप श्री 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 औषधचक्र नारायणाय स्वाहा. मी आयुर्वेदिकच ट्रीटमेंट घेते, म्हणजे कशावरही. दोन हजार दहा साली, दोन हजार नऊ दहा साली मला खूप प्रॉब्लेम झाला होता. तर त्यावेळेला मी फर्स्ट ओपिनियन त्यांनी सांगितलं की अँजिओग्राफी करायची आहे, अँजिओप्लास्टी करावी लागेल, सगळं करावं लागेल. सेकंड ओपिनियन मी आयुर्वेदिक ह्याचं डॉक्टरांचं घेतलं आणि तेव्हापासून आजतागायत म्हणजे दोन हजार दहा ते झाली चौदा पंधरा वर्ष माझी बीपीची गोळी चालू झालेली नाही. कसलीही गोळी मला ह्याची नाहीये. मी ॲलोपॅथी औषध मी प्रिफरच नाही करत. आयुर्वेदिक औषधांवरच मी जी काही आहे ती आहे. आणि अजून काय सांगणार की इथलं खूप छान, म्हणजे आम्ही दीड एक दीड वर्ष झालं मला वाटतं आम्ही बुकिंग केलं होतं आणि यायचं यायचं ऑफिसच्या निमित्ताने आम्हाला यायला नाही मिळालं, पण आता आलो आम्ही तिघी मैत्रिणी आलो. वृषाली छत्री हिच्या निमित्ताने आम्ही आलो आणि खूप छान वाटलं. सगळा परिसर छान आहे, सगळं जसं तिने सांगितलं त्याप्रमाणेच, आणि आवडलं. आणि आम्ही सगळ्यांनी असं हे केलंय की वर्षात एकदा तरी यायचं.